नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की मृण्मयीचा जीव चक्क गुंजाने वाचवलेला असतो आणि कबीर ऐनवेळेस मृण्मयीला सोडून तो गुंजाला घेऊन पळत असतो, म्हणजे गुंजाचा जीव वाचवण्यासाठी. आणि सर्वांनी हे TV न्यूजवर सर्व काही बघितलेले असते. तेव्हा मात्र गुंजा आणि मृण्मयी यांना घरी आणलेले असतात आणि मृण्मयीवर चांगली ट्रीटमेंट झाल्यानंतर ती शुद्धीवर सुद्धा आलेली असते आणि गुंजासुद्धा. तेव्हा मृण्मयी स्वतः उठते आणि गुंजाकडे आलेली असते आणि गुंजाला म्हणत असते की गुंजा, काय गरज होती तुला तुझा जीव धोक्यामध्ये घालण्यासाठी? माझं जे झालं असतं ते झाले असते, परंतु तू माझ्यासाठी तुझा जीव का धोक्यामध्ये घातला? तेव्हा गुंजा म्हणत असते की माझी काळजी करण्यासाठी कोणी नव्हते, परंतु तुमची काळजी करणारे मात्र या कुटुंबात सर्व काही होते आणि कबीर साहेबा हे तुमची वाट बघत होते आणि मधुताई, आई हे सर्वजण तुमच्यासाठी आतुरतेने किती व्याकुळ झाले होते. तुम्हाला त्याचं टेन्शन काय माहिती, कारण इथे तुमची जेव्हा बातमी ऐकली तेव्हा काय घडले असेल हे मी बघितले होते माझ्या डोळ्यांनी. माझं तर कोणीच नाही, त्यामुळे मला काही झाले असते तरी कुणाला काही फरक पडला नसता. तेव्हा मृण्मयी म्हणत असते की गुंजा असे काय बोलते, या घरामध्ये सर्वांना तुझी काळजी आहे, कारण आम्ही तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तेव्हा मात्र कविता म्हणत असते की गुंजा, आज तुझा जीव कुणामुळे वाचला तुला माहिती आहे का? भाऊजीमुळे. कारण आम्ही सर्व काही TV न्यूजवर सर्व काही बघितले. भाऊजी ऐनवेळेस जर आले नसते तर गुंजा परत तू तेथे त्या ब्रिजखाली अटकली असती. तेव्हा गुंजा आणि कबीर एकमेकांकडे बघत असतात आणि मृण्मयीला ते क्षण आठवतात की कबीर तिला सोडून गुंजाकडे त्याने धाव घेतली होती. मृण्मयीला त्याच गोष्टीचं वाईट वाटत असते. त्यानंतर इकडे सर्वेश्वर आणि आजी बाहेर येतात, तर माया ही मृण्मयीची बॅग भरत असते आणि तिला मी आपल्या घरी घेऊन जाणार असे ती सर्वेश्वरला म्हणते. सर्वेश्वर म्हणत असतं की माया, या घरामध्ये किती लोक आहे मृण्मयीची काळजी घेण्यासाठी, तू अशी वायफट वागणं का तुझं बंद होत नाही? तू अजूनसुद्धा का स्वतःमध्ये बदल करून घेऊ शकत नाही? थोडं शांत राहण्याचा प्रयत्न कर. हे मृण्मयीचं घर आहे, कबीर तिची काळजी घेईल. तेव्हा मात्र माया म्हणत असते की या घरातील लोक काळजी घेतील, त्यांना फक्त त्या दीडदमड्या मोलकरणीची काळजी असते. सर्वेश्वरला राग येतो. सर्वेश्वर म्हणत असतो की माया, मी तुला किती वेळेस सांगितलं की ती या घरची मोलकरीण नाही, तू प्लीज तिला मोलकरणीचा दर्जा देऊ नकोस आणि तिचा अपमान मात्र काही करू नकोस. आज त्याच मुलीने आपल्या मृण्मयीचा जीव वाचवला, म्हणून त्या दोघी एकमेकींच्या बहिणी आहेत आणि तू वायफट त्या मुलीला बडबड करू नकोस. तेव्हा मात्र मायाला आणखीनच राग आलेला असतो आणि त्याच वेळेस माया म्हणत असते की या घरातील लोक काळजी घेतील, ती फक्त त्या दीडदमड्या मोलकरणीचे हे जेव्हा कबीरने ऐकलेले असते तेव्हा कबीर मात्र मायाच्या बोलण्याला उत्तर देतो की मामी, तुम्ही मृण्मयीची काळजी घेऊ म्हणजे टेन्शन घेऊ नका, कारण मृण्मयीची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी तसा मामांना शब्दसुद्धा दिलेला आहे, त्यामुळे मृण्मयी तुमच्यासोबत कुठेही येणार नाही आणि प्लीज तुम्ही तिला आता टेन्शनसुद्धा देऊ नका. तेव्हा माया रागाने तेथून जायला निघते. सर्वेश्वर आणि आजीसुद्धा हे मृण्मयीला प्रेमाने मिठी मारतात आणि तेथून निघून जातात. त्यानंतर इकडे मधुही गुंजाला खावण भरवत असते. गुंजा काही जेवायला तयार नसते, तर मधू म्हणत असते की मी तुझ्या आईला फोन करेन आणि तिला हे सर्व सांगेन, बरेच दिवस झाले मी तुझ्या आईशी बोललेले नाही, त्यामुळे गुंजा एक काम कर, तू कबीरचा फोन घे आणि तुझ्या आईला फोन करून हे सर्व सांग, तिलासुद्धा किती आनंद वाटेल की तिची मुलगी किती धाडसी ब्रेव आहे, तिने चक्क कबीरच्या बायकोचा जीव वाचवला, हे जेव्हा तिला समजेल तेव्हा तिला किती असा आनंद आणि अभिमान वाटेल. तर गुंजाला खूप मोठा धक्का बसतो. गुंजा म्हणत असते की नाही आई, प्लीज तुम्ही माझ्या आईला कॉल करू नका, कारण ती आणखीन काळजीत पडेल. तेव्हा मात्र मृण्मयी आणि कबीर तेथे येतात. तर मृण्मयी विचारते की अगं गुंजा, त्यांनासुद्धा कळून दे की त्यांची मुलगी किती ब्रेव आणि धाडसी आहेत, आज चक्क तिने माझा जीव वाचवला आणि कबीरच्या बायकोचा जीव वाचवला, हे जेव्हा त्याला समजेल तेव्हा मात्र त्यांना किती आनंद होईल, कारण त्यांनी कबीरच्या विश्वासावर तुला इथे पाठवले आणि आमच्या घरामध्ये तू इतकी विश्वासाने राहते, म्हणजे त्यांनी इतका विश्वास आमच्यावर ठेवला की त्यांची मुलगी आमच्या स्वाधीन केली, म्हणून आज आपण कॉल करूयात. तेव्हा मात्र गुंजा म्हणते की नाही नको, कारण जेव्हा मला गोळी लागली होती तेव्हा तर तिने जेवणसुद्धा बंद केले होते आणि आता तर तिला हे सर्व समजले तर ती जेवणारसुद्धा नाही, जेवण वगैरे सर्व काही बंद करून टाकेल. तेव्हा मधू म्हणते की हो गुंजा, तू एकदम बरोबर बोलते, परंतु आता यापुढे जर तू काही मला त्रास दिला, जेवण वगैरे केले नाही, तब्येतीची जर काळजी घेतली नाही तर मी नक्की तुझ्या आईला फोन करेल. त्यावर मृण्मयी खुश होऊन गुंजाला म्हणत असते की मी तुझ्या कॉलेजचे सर्व काही फॉर्म हे ॲडमिशन भरलेले आहे आणि तू तुझं ॲडमिशन एका चांगल्या कॉलेजमध्ये करून तू लगेच स्टडीसाठी बुक वगैरे काही खरेदी करून घे आणि लगेच अभ्यासाला सुरुवात कर. मी तुझ्या सर्व काही फॉर्मॅलिटीज पूर्ण केलेल्या आहे, कॉलेजमध्ये तुझं ॲडमिशनसुद्धा झालेले आहे. तेव्हा मात्र ते ऐकून गुंजा खूप खुश होते, कारण तिलासुद्धा शिकायची खूप हौस असते. गुंजा तर खूपच खुश होते आणि आज तुमच्यामुळे माझं स्वप्न नक्की पूर्ण होईल असे ती खुश होऊन म्हणते. तेव्हा कबीर आणि मृण्मयी म्हणतात की गुंजा, नक्की त्या क्षणाची वाट बघ, तुझं स्वप्न लवकरच पूर्ण होईल. त्यानंतर इकडे आजीही देवाला प्रार्थना करत असते आणि तेवढ्यात सर्वेश्वर येतो. सर्वेश्वर आजीला म्हणत असतो की मी आत्ताच मृण्मयीला फोन केला आणि तिची तब्येत तर आता व्यवस्थित आहे, परंतु मी गुंजा कशी आहे हे विचारू शकत नाही. तेव्हा आजी म्हणत असते की सर्वेश्वर इकडे ये आणि देवाला नमस्कार कर. तर सर्वेश्वर नाही म्हणतो. सर्वेश्वर म्हणतो की देवाजवळ मी नेमकं काय मागू शकतो, कारण माझ्या दोन्ही मुली ह्या जगल्या आणि देवाने त्यांना सुखामध्ये सुद्धा ठेवलेले आहे, तेव्हा त्यांच्या जीवाला सुद्धा धोका नाही, परंतु या दोन मुलींना माहिती नाही की त्या दोघींच्या एकमेकींच्या बहिणी आहेत.
तरीसुद्धा एकमेकीवर त्या किती प्रेम करतात. तेव्हा आजी म्हणत असते की सर्वेश्वर, तू देवाचे आभारच मानले पाहिजे, कारण तुझ्या दोन्ही मुलींनासुद्धा त्या एकमेकांची बहीण आहे हे माहिती नाही, परंतु एकमेकींचं नातं ते अगदी बहिणीप्रमाणे निभावतात आणि देवामुळेच त्या एका वेगवेगळ्या जगातून आल्या तरीसुद्धा एकाच घरामध्ये राहतात आणि ते पण एकमेकीसोबतच. दोघींनासुद्धा सत्य काय आहे ते माहिती नाही, तरीसुद्धा ते आपलं एकमेकींबद्दलचं कर्तव्य निभावतात आणि एकमेकींची साथ देतात. नंतर इकडे कबीरने मृण्मयी आणि गुंजासाठी हळदीचे दूध बनवलेले असते आणि तो ते दूध मधुला गुंजाच्या रूममध्ये घेऊन जाण्यासाठी सांगतो आणि मृण्मयीला आपल्या रूममध्ये घेऊन येतो. तर कबीरने मृण्मयीसाठी छान अशी गिफ्टसुद्धा त्यावेळेस आणलेले असते, कारण मृण्मयीला हा कबीरसोबत पिक्चर बघायचा असतो, त्यामुळे ती फिल्म त्याने म्हणजे व्यवस्थित चालू केलेली असते आणि काही पॉपकॉर्नसुद्धा खाण्यासाठी आणलेले असतात. तर मृण्मयी ते सर्व बघून खूपच खुश होते. तेव्हा कबीर हा मृण्मयीला म्हणत असतो की जर तुला काही झाले असते तर मी स्वतःला कधीही माफ करू शकलो नसतो आणि माझी काय अवस्था झाली असती, कारण मी जगूसुद्धा शकलो नसतो तुझ्याशिवाय. आणि असे प्रेमाने म्हणत तो मृण्मयीला खूप जवळ घेतो. तेव्हा मृण्मयी म्हणत असते की कबीर, मागे आपल्यामध्ये खूप काही ताणतणाव निर्माण झाला, मला तर असे वाटले होते की आपलं नातं टिकते की नाही. तेव्हा कबीर म्हणतो की प्लीज मृण्मयी, असे काही बोलू नको, मी इतर कुणाचा विचार तुझ्याशिवाय करू शकत नाही आणि I love यूसुद्धा तो मृण्मयीला म्हणत असतो. तर मृण्मयी प्रेमाने कबीरला सॉरी बोलते आणि जवळ येत असते. तर गुंजा त्याच वेळेस हळदीचे दूध हे मृण्मयीताईंनी घेतले की नाही, हे म्हणजे दूध मृण्मयीताईंना द्यावे असे तिला वाटते, म्हणून ती कबीरच्या रूममध्ये आलेली असते आणि समोर हे सर्व ती ऐकते आणि कबीर हा मृण्मयीला खूप जवळ घेऊन I love you म्हणत असतो. तर गुंजाला खूप वाईट वाटते आणि गुंजाच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तर गुंजाही लगेच जायला निघते, तर त्याच वेळेस जेथे फ्लावर प्लॉट असतो तो खाली पडतो आणि मृण्मयी म्हणत असते की कबीर, मी तुला म्हटले होते की दरवाजा लावून घे. तेव्हा कबीर म्हणतो की कोणी असेल म्हणून बाहेर येतो आणि गुंजा तिथून पळायला लागते. तर लगेच कबीर गुंजाला आवाज देतो. तेव्हा मात्र मृण्मयी विचारते की अगं गुंजा, तू हे हळदीचे दूध कोणासाठी आणले? तेव्हा कबीर म्हणत असतो की गुंजा, मी तुमच्या दोघींसाठी ते दूध तयार केले आणि तू का घेतले नाही? म्हणून कबीर आपल्या स्वतःच्या हाताने ते दूध गुंजाला पाजतो, परंतु गुंजा कबीरबरोबर काही बोलत नाही. तर कबीर विचार करतो की गुंजाला नेमकं काय झाले असणार आणि मी सुद्धा वेगळाच विचार करतो, गुंजाच्या मनामध्ये आमच्या दोघांचे जे काही बोलणे ऐकले असेल ते असे काही नसेल. तेव्हा मात्र गुंजाही रागवलेली असते आणि कबीर तिला मनवण्यासाठी तिच्या रूममध्ये येतो. तर मृण्मयी समोरसुद्धा गुंजा आणि कबीरचे एक अनोखे सत्य येते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.